पतीला जीवे मारण्याची धमकी देऊन जबरदस्तीने महिलावर गेल्या अकरा महिन्याच्या दरम्यान वारंवार अत्याचार केल्याप्रकरणी तरुणाविरुद्ध टेंभुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टेंभुर्णी पोलिसांनी संशयित आरोपी तरुणाला अटक करून माढा न्यायालयात हजर केले असता मंगळवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश न्यायालय अधिकारीने दिले आहेत. या प्रकरणी योगेश महादेव जाधव, वय वर्ष पंचवीस, राहणार जाधववाडी, तालुका माढा असे गुन्हा दाखल झाल्याचे संशयित आरोपींचे नाव आहे. पीडित महिलेने दिलेल्या फिर्यादीत जुलै दोन हजार चोवीसमध्ये एका दिवशी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास शुक्रवारी तारीख तीस दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास फिर्यादी पीडितेच्या घरी व शेतात जाऊन संशयित आरोपीने पतीला जीवे मारण्याची धमकी देऊन जबरदस्तीने वारंवार अत्याचार केला. या प्रकरणी टेंभुर्णी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल होताच पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने यातील संशयित आरोपी योगेश महादेव जाधव, वय वर्ष पंचवीस, राहणार जाधववाडी, मोडलिंब, तालुका माढा याला ताब्यात घेऊन अटक केली. संशयित आरोपी योगेश जाधव याला माढा न्यायालयात हजर केले असता प्रथम वर्ग न्यायालय अधिकारी गणेश घेडे यांनी मंगळवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत.